कमिशन खोर सरकारचा, अरे बेरोजगारी वाढवणाऱ्या सरकारचा अरे निषेध असो, अरे निषेध असो. या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
सरकारच्या हलगर्जीपणाच्या विरोधात युवक काँग्रेसचे निवेदन. कंत्राटदार हर्षल पाटील यांच्या आत्महत्येला जबाबदार असलेल्या विरोधात कारवाई करा. शासनाकडे निधी नसताना सरकारने अनेक कामाचं भूमिपूजन केल्याचाही आरोप. राज्यात अनेक कंत्राटदार कर्जबाजारी होऊन त्यांनी कामे केली. राज्य सरकार युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात घोषणा दिली. सांगली येथील कंत्राटदार हर्षल पाटील यांनी जलजीवन मिशन अंतर्गत 140 कोटीची कामे करून सुद्धा त्यांना शासनाकडून बिल मिळाले नाही. यामध्ये तणावात येऊन त्यांनी आत्महत्या केली. या घटनेच्या निषेधार्थ अमरावती शहरात युवक काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. जिल्हाधिकाऱ्यांना युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी निवेदन सादर केलं. अनेक कंत्राटदारांनी बँकेतून कर्ज काढून कामे केली, मात्र त्यांची बिले मंजूर करण्यात आली नाहीत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर केवळ 20,000 कोटी असताना तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी 64,000 कोटीची कामे काढून आपली वेळ मारली. राज्यभर भूमिपूजन आणि कंत्राटदारांकडून कामे करून घेतली. मात्र आता निधी नसल्याने कंत्राटदारांचे बिले अडवून ठेवली. अशा विरोधात युवक काँग्रेसने सरकारविरोधात आपला संताप व्यक्त केला. राज्य सरकारविरोधात नारेबाजी करण्यात आली. यावेळी वैभव देशमुख, समीर जवंजाळ, अक्षय साबळे, संकेत साहू आदी उपस्थित होते.
आज पुणे येथे जे सुशिक्षित बेरोजगार अभियानचं एक मोठं आंदोलन सुरू आहे, काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आवाहनावरून सगळे तरुण युवकांच्या अभियंता संघटना पुण्यात एकवटल्या आहेत. त्याचप्रमाणे त्याला पाठिंबा म्हणून आज ही अमरावतीतले जे तरुण इंजिनियर आहेत त्यांच्यासोबत आज युवक काँग्रेसची ठामपणे उभी आहे. युवक काँग्रेस आणि इंजिनियर असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देण्यात आलो आहे, देण्यासाठी आलो आहे की जसं आता या मुलांनी सांगितलं की मागच्या 6 ते 7 वर्षापासून WRD असो, WCD असो, कुठली असो, कुठेही भरती हे शासन घेत नाही आहे. मुलं एजबार होत आलेले आहेत आणि शासन भरती घेत नाही आहे. ट्रान्सपरन्सी हा वेगळा विषय आहे. एक्झाम झाली तर ट्रान्सपरन्सी नसते. त्यामुळे ह्या विद्यार्थ्यांना आता न्याय देणार कोण हा प्रश्न निर्माण झाला आहे. प्रत्येक निवडणुकीच्या पहिले घोषणा केली जाते की आम्ही एवढा एवढा जागा भरणार, तेवढा जागा भरणार. मात्र एकदा निवडणूक झाली की हे साफ ह्या तरुण पोरांना विसरून जातात. आज तुम्ही बघितलं की ते किती पोटतिडकीने बोलत होते, ते जे एवढा अभ्यास करतात मात्र त्यांच्या जागा भरल्या जात नाही आहे. तर त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभं आहोत. हा एक विषय. दुसरा विषय आज अभियंत्यांशी निगडीत असा आहे की आपल्याला कल्पना आहे की सांगली जिल्ह्यात एका हर्षल पाटील नावाच्या तरुण युवा कंत्राटदाराने जी आत्महत्या केली आहे त्यावर त्या विभागाचे मंत्री म्हणतात का हा आमचा कॉन्ट्रॅक्टर नाही. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही एकीकडे जो क्लबिंगचा नवीन धंदा आणलेला आहे या राज्यात, की काही निवडक ठेकेदारांना फायदा व्हायसाठी मोठमोठी कामे क्लबिंग करायची, जे करून लहान ठेकेदारांनी ते काम भरलं नाही पाहिजे. मग ते लहान ठेकेदारांनी त्यांच्याकडून सबकॉन्ट्रॅक्टमध्ये काम घ्यायचं आणि पैशाला मुकायचं, त्याच्यामुळे त्यांनी आपला जीव त्यांनी गमावलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या अमरावती विभागात सुद्धा जर आपण माहिती घेतली तर या निवडणुकीच्या पहिले तरतूद नसताना हजारो कोटींचे कामाचे प्रमा झाल्या, निविदा झाल्या, त्यांच्याकडून पोरांकडून कमिशन घेण्यात आले आणि त्यांना भूमिपूजन करायला लावले, त्यांच्याकडून जबरदस्तीने कामं करून घेण्यात आले. मात्र आज जेव्हा त्यांची देयक द्यायची वेळ आली तर हे सरकार हात वर करत आहे. आता त्या मुलांनी कुठे की त्यांनीसुद्धा हर्षल पाटलासारखी आत्महत्या करायची का, याचं उत्तर शासनाने दिलं पाहिजे. तर हे जे युवा कंत्राटदार आहेत आणि जे सुशिक्षित बेरोजगार अभियंते आहे यांच्या पाठीशी युवक काँग्रेस ठामपणे उभी आहे. आम्ही यांच्यासाठी नेहमी आपला आवाज बुलंद करत राहू.
खूप वर्ष झाले जागा आहेत, पण एवढ्या जास्त जागा असून देखील स्टुडंटच्या मागण्या मान्य केल्या जात नाहीत. तर ज्या WRD आणि WCDच्या जास्त प्रमाणात जागा आहेत त्यासाठी लवकरात लवकर पदभरती घ्यायला हवी आणि ज्या सर्व स्टुडंट्स मागण्या करत आहेत त्यांच्या मागण्या मान्य करायला हव्यात. लवकरात लवकर या जागांची जाहिरात काढून पदभरती करून घ्यायला हवी. एवढीच स्टुडंट्सची मान्यता आहे, ती मान्य करायला हवी.
पोस्टच काढायचे नसतील तर आधी सांगूच नाही की तुम्ही एवढ्या जागा येणार आहेत किंवा काय. जर येणार असतील तरच सांगावं. एवढ्या वर्ष जे मेहनत करतात विद्यार्थी, त्यांना पाठिंबा मिळालाच पाहिजे.
माझं नाव मयुरी संजय बुरटकर. मी सिव्हिल इंजिनिअरिंगची स्टुडंट आहे आणि इथे 2 वर्षापासून WCD WRDच्या जाहिरात आल्या नाही आहे. तिकडून जागा सांगितलेलं आहे, 2000 प्लस वेकन्सी आहे, पण अजूनपर्यंत त्यांनी पदभरती घेतली नाही आहे. पुण्यात जे विद्यार्थी आहे त्यांनी पण मागणी केली आहे, त्यांना समर्थन म्हणून आम्ही इथे आलो आहो. आमची फक्त एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर पदभरती झाली पाहिजे आणि या जागा भरण्यात आल्या पाहिजे. आम्ही एवढ्या दिवसापासून अभ्यास करत आहोत आणि तुम्ही पदभरतीच नाही घेत, मग आमच्या अभ्यासाचा उपयोग काय?
2019पासून 1642 जलसंपदा विभागात जागा वॅकन्स आहे. त्या वॅकंट अजूनपर्यंत भरल्या नाही, निव्वळ घोषणा होत आहे. आणि मृद जलसंधारण विभागात आता नवीनच स्थापत्य अभियांत्रिकीच्या पोस्ट निघाली आहे. ते पोस्टचे अजूनपर्यंत फक्त घोषणा होत आहे, पण त्याच्यावर कोणतीही कार्यवाही होत नाही. तसेच पाणी पुरवठा विभाग आहे MJP, त्याच्यात पण अजूनपर्यंत काही केली नाही आहे.
MJP.
त्यातही इंजिनियर जर म्हणजे महाराष्ट्राला पाण्याची जरूरत आहे की नाही इंजिनियर टेक्निकलची असं वाटते आम्हाला. आम्ही स्वतः जॉब वगैरे सोडून अभ्यास करत आहोत हल्ली, तर जॉब काहीतरी मिळाला पाहिजे. घरच्यांची पण आशा असते की यांचं पोराचं झालं पाहिजे, तर प्रत्येकाचं तसंच आहे. आमचं एवढंच सरकारला म्हणणं आहे की लवकरात लवकर जाहिरात काढून आम्हाला रिक्त पदं आहे ते भरण्यात यावे.
जी रिक्त पदं आहेत ते भरण्यात यावी.
पूर्ण महानगरपालिका असो, पूर्ण महानगरपालिकेचा आला आहे शासन निर्णय, पण अजून त्याच्यावर कोणतीही कार्यवाही झाली नाही.